नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण नाश्त्यासाठी भरपूर भाज्या घातलेला शेवयांचा उपमा पाहणार आहोत. त्याचबरोबर शेवयाचा उपमा चिकट होऊ नये, लगदा होऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये पातेलं भरून पाणी घेतलेलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक मोठी वाटी भरून शेवया टाकलेल्या आहे. बाजारामध्ये न भाजलेल्या रव्याच्या शेवया भेटतात, त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा त्याऐवजी गव्हाच्या शेवया असतील त्यासुद्धा वापरू शकता. आता दोन ते तीन मिनिटांसाठी शेवया छान शिजवून घ्यायच्या आहे, म्हणजेच उकळून घ्यायच्या आहे पाण्यामध्ये. उकळून झाल्यावरती लगेचच गॅस बंद करायचा आणि एका स्टीलच्या चाळणीने शेवई गाळून घ्यायची, म्हणजे पाणी आणि शेवई वेगवेगळं करून घ्यायचं. आणि त्यानंतर लगेचच शेवयामध्ये थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित गाळून घ्यायचं, म्हणजे शेवयांची कुकिंग प्रोसेस बंद होते आणि शेवया चिकट होत नाही आणि त्यामुळेच आपला शेवयाचा उपमा सुद्धा चिकट होत नाही किंवा त्याचा लगदा होत नाही. आता चमच्याच्या मदतीने शेवया थोड्याशा मोकळ्या करून द्यायच्या, म्हणजे त्यातली वाफ निघून जाईल आणि शेवया चिकट होणार नाही, मोकळ्या होतील. आता दहा मिनिटांसाठी शेवया अशाच थंड होऊ द्यायच्या आहे आणि त्यातलं सर्व पाणी निथळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे मी दोन चमचे तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे टाकायचे आहे आणि पाव वाटी काजूचे तुकडे टाकायचे आहे आणि शेंगदाणे आणि काजू व्यवस्थित सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहे. तळून झाल्यावरती एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि काजू तळताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, मीडियम ठेवायची आहे, कारण काजू लवकर जळतात. आता सर्व शेंगदाणे आणि काजू एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच तेलामध्ये फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहे, अर्धा इंच आलं बारीक तुकडे करून टाकायचा आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा खूप जास्त परतवायचा नाही, हलक्याशा सोनेरी रंगावर परतवायचा आहे, कारण नंतर आपण काही भाज्या सुद्धा परतवणार आहोत, त्यासोबत कांदा खूप जास्त करपून जाईल. आता अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा दहा ते वीस सेकंदासाठी कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी चिमूट ते दोन चिमूट हिंग टाकायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी वाटाणा, पाव वाटी बारीक चिरलेला गाजर, पाव वाटी फरसबी आणि पाव वाटी शिमला मिरची घ्यायची आहे. या सर्व भाज्या बारीक चिरून टाकायच्या आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना जरा बेताने टाकायचं आहे, कारण आपण शेवया उकळताना त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता भाज्या व्यवस्थित परतवून झाल्या आहे. झाकण ठेवून अगदी एक ते दोन मिनिटं व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील आणि कच्च्या राहणार नाही. आता तुम्ही पाहू शकता भाज्या अजिबात करपलेल्या नाही आणि त्याचबरोबर भाज्या व्यवस्थित शिजल्या सुद्धा आहे. फक्त एवढंच की भाज्या चिरताना थोड्या बारीक चिरायच्या, म्हणजे त्या वाफेमध्ये लगेच शिजल्या जातात. आता इथे शेवयांमधलं सर्व पाणी निथळून गेलेलं आहे. सर्व शेवया कढईमध्ये टाकायच्या आणि हाताने थोड्याशा मोकळ्या करायच्या, म्हणजे शेवया छान मोकळ्या होतील. खूप वेळ शेवया चाळणीमध्ये राहिल्यामुळे शेवया थोड्याशा एकमेकांना चिकटतात, त्या थोड्या मोकळ्या केल्यामुळे शेवया छान मोकळ्या सळसळीत होतात आणि एकमेकांना चिकटून लगदा तयार होत नाही. आणि लगेचच भाज्या आणि शेवया व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे शेवयांचा उपमा तयार करून घ्यायचा. अगदी चार ते पाच मिनिटं परतवल्यानंतर शेवयाचा उपमा अगदी मोकळा सळसळीत तयार होतो आणि अगदी चविष्ट आणि हेल्दी भरपूर भाज्या घातलेला. तुम्ही पाहू शकता शेवयाचा उपमा अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे, कुठेही चिकटलेला नाही किंवा लगदा सुद्धा तयार झालेला नाही. आता यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस तुम्हाला आवडत असेल तर टाकला तरीही चालेल किंवा नाही टाकला तरी सुद्धा चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तळलेले काजू आणि तळलेले शेंगदाणे टाकायचे. असा हा हेल्दी भरपूर भाज्या घातलेला शेवयाचा उपमा तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, दररोज नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. मुलं अजिबात कंटाळणार नाही. आणि त्याचबरोबर मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्या सुद्धा शेवयाच्या उपम्यामधून त्यांच्या पोटात नक्कीच जाते. कशी वाटली तुम्हाला आजची ही झटपट, चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.